नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्पॉटलाइट करंट इव्हेंट ANALYSIS मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण व्हिडिओ या लेक्चरमध्ये बघणार आहोत की प्रश्नांचं विश्लेषण कसं करायचं. आता राज्यसेवा मेन्स येऊ घातलेली आहे, कंबाईनची परीक्षा आहे, UPSC prelims आहे. सो काही विद्यार्थ्यांचे हे म्हणणं होतं की विश्लेषण नावाची गोष्ट काय असते. सो विश्लेषण काय असतं ते आपण बघूयात. की आपल्याला सांगितलं जातं कुठली एक्झाम द्यायची तर त्या एक्झाम संबंधीचे प्रिव्हियस इयरचे पेपर बघा, म्हणजे गतवर्षीच्या प्रश्नपत्रिका आपण बघितल्या पाहिजे. म्हणजे फॉर एक्झाम्पल UPSCच्या आजच्या डेटमध्ये 1979 पासून ज्या प्रिलियमच्या प्रश्नपत्रिका अवेलेबल आहे आपल्याकडे, MPSCच्या पण तुम्हाला मागच्या मिळून जातात, PSI STI असिस्टंटच्या अवेलेबल आहे. म्हणजे फॉर एक्झाम्पल मराठी इंग्लिश MPSC मेन्सचा विचार केला तर 1984 पासूनचे प्रश्नसंच तुम्हाला मार्केटमध्ये मिळतील. सो प्रिव्हियस इयरचे जे काही पेपर्स असतात ते पेपर्स आपल्याला गाईड करत असतात की प्रश्न कसा विचारला जातो. त्यातल्या त्यात पण आपण एकदम 1984 ते 2019 असं कम्पेअर नाही करू शकत. सो गोष्ट कशी असते की तुम्ही असं जाणं अपेक्षित असतं. म्हणजे फॉर एक्झाम्पल 2018चे पेपर बघणं, नंतर 17चे बघणं, त्याच्यानंतर 16चे बघणं, म्हणजे कुठल्याही विषयाचा एक विषय कुठलाही निवडा. म्हणजे फॉर एक्झाम्पल तुम्ही जर इतिहास हा विषय निवडला आहे तर इतिहासाचं तुम्ही जर फॉर एक्झाम्पल MPSC पूर्व परीक्षेचं जर विश्लेषण करत असाल तर 2018 मध्ये विचारलेले, आता तुमच्याकडे 19चा पण पेपर आहे, 2019 मध्ये विचारलेले इतिहासाचे प्रश्न, नंतर 18 मधले, 17 मधले, 16 मधले, 15 मधले, किमान 5 वर्षाचं तरी तुम्ही सलग वाचून काढा. त्यानंतर तुम्हाला एक गोष्ट येईल की तिच्यामध्ये काही ट्रेंड्स हे परत परत रिपीट होणार आहे आणि काही ठिकाणी तुम्हाला चेंज पण दिसेल. म्हणजे फॉर एक्झाम्पल जर चालू घडामोडींचा विचार केला तुम्ही तर चालू घडामोडीमध्ये MPSC prelims मध्ये असं होतं की MPSC prelims मध्ये 2017 मध्ये आपल्याला दिसून आलं, 16 मध्ये 17 मध्ये की तिथं प्रश्न पुस्तक आणि त्या लिहिणारा लेखक याच्यावर प्रश्न आला, तोच 18 मध्ये आला. सो अशा पद्धतीने बऱ्याचदा असे आपल्याला दिसतात आणि तिच्यावरून आपण गेस करू शकतो की आपल्याला येणाऱ्या परीक्षेमध्ये असा प्रश्न विचारला जाऊ शकतो आणि ते विचारले सुद्धा जातात. सो हे बघणं गरजेचं असतं. मग तिच्यामध्ये दुसरी महत्वाची गोष्ट काय असते की तुमच्याकडे अभ्यासक्रम, आता अभ्यासक्रम जो आपला सिलेबस आहे त्या सिलेबसमध्ये जे काही विषय असतील, इतिहास आहे, भूगोल आहे, राज्यशास्त्र आहे, त्या विषयानुसार आपल्याला कुठल्याही पुस्तकात वर्गीकरण करून दिलेलं असतं. म्हणजे 2019 मध्ये इतिहासाचे किती प्रश्न आले, भूगोलाचे किती प्रश्न आले, पण हे खूप ब्रॉड ANALYSIS झालं, याला काय ANALYSIS म्हणत नाहीत. आता तुम्हाला काय करायचं आहे की म्हणजे फॉर एक्झाम्पल तुम्ही जर राज्यघटना घेतलं, मग राज्यघटनेवर जर 10 प्रश्न आलेले आहेत तर राज्यघटनेवर 10 प्रश्न आलेले आहेत तर ते कुठल्या घटकांवर आलेले आहेत, ते संसदवर विचारले, ते समितीवर विचारले, मूलभूत हक्कांवर विचारले, त्याच्यानुसार वर्गीकरण करायचं. त्यातल्या त्यात पण कसं असतं की फॉर एक्झाम्पल तुम्ही 2018चा UPSC प्रिलिमचा पेपर जर घेतला तर तिच्यात समितीवर प्रश्न विचारलाय, समितीवर प्रश्न रेग्युलर विचारले जातात UPSC मध्ये, पण समित्या ज्या 3 महत्वाच्या आहेत त्याच्यावरच प्रश्न विचारले, जे एस्टिमेट कमिटी वगैरे. आता त्यांनी काय केलं की मायनर कमिटीजवर पण प्रश्न विचारायला सुरुवात केली, म्हणजे घटकांनुसार वर्गीकरण करणं की कुठल्या घटकावर किती प्रश्न आलेले आहेत आणि त्या घटकातल्या कुठल्या डेटावर प्रश्न विचारलेला आहे हे तुम्हाला लक्षात घेणं अपेक्षित आहे. दुसरी महत्वाची गोष्ट काय असते की नुसते किती प्रश्न आले इथं वर ते भागत नाही. दोन महत्वाच्या संकल्पना असतात. एक की जी काही संकल्पना आहे ते आपण जे काही शिकतो तिच्यामधले तुम्हाला प्रश्न फॅक्ट्सवर विचारला आहे का संकल्पनेवर विचारला आहे हे समजून घेणं गरजेचं आहे. म्हणजे फॉर एक्झाम्पल तुम्हाला जीएसटी नावाची संकल्पना इकॉनॉमिक्स मध्ये आपण बघतो, तर जीएसटी म्हणजे काय आहे नेमकं हे विचारलं तर ती संकल्पना असणार आहे की आपण सगळे इनडायरेक्ट टॅक्सेस काढले, त्याच्यासाठीचा एक टॅक्स की वन नेशन वन मार्केट केलं, ही एक संकल्पना आहे. पण जीएसटीचे जे काही वेगवेगळे स्लॉट आहे किंवा आजच्या पेपरमध्ये जर तुम्ही बघितलं तर जी काही परवडणारी घर आहे त्याच्यासाठी 1% जीएसटी करून टाकला किंवा जी बांधकाम केलं जातं त्यांना त्यासाठी 5% जीएसटी केलं. हे काय आहे? फॅक्ट्स आहेत जीएसटीचे. म्हणजे तुम्हाला फॅक्ट्सवर प्रश्न विचारला जातोय की तुम्हाला संकल्पनेवर प्रश्न विचारला जातोय त्या विषयाच्या बाबतीमध्ये ते पण बघणं गरजेचं आहे. म्हणजे तुम्ही 2019 बघा, 18 बघा, 17 बघा, त्याच्यानुसार तुम्हाला क्लिअर होईल की एखाद्या विषयाच्या एखाद्या घटकावर फॅक्ट्स विचारले जातात की संकल्पना विचारली जाते. तुम्हाला हे संमिश्र दिसू शकतं, पण 2016 पासून तुम्हाला युपीएससी मध्ये काही चेंजेस दिसतात प्रिलिमच्या पेपरमध्ये की फॅक्ट जास्त विचारले जातात. 2018चा पेपर बघा, त्यांनी राजस्थानमध्ये आयर्न ओर आहे का स्टेटमेंट विचारलं आहे, किंवा भारतातल्या 2 स्टेट दिले झारखंड कर्नाटक आणि तिथं गोल्ड माइन्स आहे का असा प्रश्न विचारला. म्हणजे तुम्हाला आता फॅक्ट सुद्धा माहित पाहिजेत. एखादा कलम विचारलं जाऊ शकतं याच्यामध्ये की फॉर एक्झाम्पल आता आपण जर एक प्रश्न बघितला की बघा कसे प्रश्न असतात, संकल्प आणि तथ्य प्रत्येक ठिकाणी वर्कआउट होतं. म्हणजे आता चालू घडामोडींवर आधारित प्रश्न म्हणजे करंट बेस बेसिक हे काय प्रकरण असतं, तर चालू घडामोडींवर आपल्या सिलेबस मधल्या घटकाशी रिलेटेड असणाऱ्या गोष्टीवर प्रश्न विचारला जाणार. आता एमपीएससीची प्रिलिम तुम्ही बऱ्यापैकी लोकांनी सर्वांनी दिलेली आहे. एमपीएससीच्या प्रिलिम्स मध्ये नो कॉन्फिडन्स मोशनवर प्रश्न होता, अविश्वास प्रस्ताव. का हा प्रश्न विचारला गेला? कारण मागच्या वर्षामध्ये असं घडलेलं आहे की या लोकसभेमध्ये अविश्वास प्रस्ताव दाखल करण्यात आला होता आणि त्यामुळे त्या गोष्टीला धरून त्यांनी बेसिक संकल्पनेवर आपल्याला प्रश्न विचारला पॉलिटीमधला. म्हणजे फॉर एक्झाम्पल 2017 मध्ये प्रेसिडेंटचं इलेक्शन झालंय, त्याच्यानंतर उपराष्ट्रपतीचं पण झालेलं आहे, राष्ट्रपती उपराष्ट्रपती दोघांचे इलेक्शन झालेत. एमपीएससी प्रिलिम्स मध्ये प्रश्न विचारला गेला तो म्हणजे उपराष्ट्रपती बद्दलच्या बेसिक कन्सेप्टवर विचारला गेला. युपीएससीच्या प्रिलिम्स मध्ये पण तुम्हाला पहा राज्यपाल सुद्धा चर्चेत होता. युपीएससीने तर 3 प्रश्न विचारले 2018 मध्ये, प्रेसिडेंट बद्दल 2 आहे, गव्हर्नर बद्दलचा प्रश्न आहे. म्हणजे याचा अर्थ काय की जी गोष्ट चालू घडामोडीमध्ये ती आपल्या सिलेबसशी कोरिलेट करणं आणि त्याच्यावर आलेले प्रश्न जे असतात त्याला करंट बेस बेसिक म्हणतात. मग असे गतवर्षीच्या याच्यामध्ये किती प्रश्न आलेले आहेत, असे प्रश्न विचारले जात आहेत की रँडम कुठलेही प्रश्न विचारले जात आहेत? मोस्ट प्रॉब्ली तुम्हाला असं दिसून येतं की करंट बेस बेसिकवर प्रश्न विचारले जातात. मग याचा अर्थ काय असतो की ANALYSIS करत असताना तुमचं काम असतं की करंटला सिलेबसशी कोरिलेट करणं. म्हणजे तुम्ही ज्या काही चालू घडामोडी वर्षभराच्या वाचता त्याला आपल्या सिलेबसमध्ये कोरिलेट करायचं आणि त्याच्यावर चांगल्या पद्धतीने अभ्यास करायचा. त्या गोष्टी तुम्ही परत परत रिपीट केल्या पाहिजे, परत परत त्यांचे रिडिंग केलं पाहिजे. त्याच्यावर कुठल्या पद्धतीने एखादा प्रश्न. आता विश्लेषणामध्ये दुसरा महत्वाची गोष्ट काय असते, आपण आपल्या बाजूने पुढची स्टेप काय करणार. म्हणजे फॉर एक्झाम्पल जर राष्ट्रपतीवर प्रश्न विचारला गेला आहे तर तोच प्रश्न गव्हर्नरवर कसा विचारला जाऊ शकतो, जर सुप्रीम कोर्टावर एखादा प्रश्न आलाय तोच प्रश्न हायकोर्टावर कसा विचारला जाऊ शकतो. म्हणजे आपण आपल्या तिथल्या रिकाम्या जागा भरून नवीन प्रश्न तयार करायचे आणि त्याचं उत्तर काय येऊ शकतं ते पण बघायचं. सो ही एक महत्वाची गोष्ट इथं असते. तुम्ही एक बघितलं असेल एमपीएससी मेन्स साठी आता सुरुवात झालेली आहे. एमपीएससी मेन्सचा जर तुम्ही विचार केला तर दरवर्षी असं दिसून येतं की नियर अबाउट 70 to 80 प्रश्न हे गतवर्षीच्या म्हणजे 2012 ते 2018 पर्यंतच्या हिच्यातून येतात. 19 साठी पण तुम्हाला तिच्यामधून काही प्रश्न येतील. कसं असतं की तो एक टिपिकल सिलेबस आहे, त्याच्यावर वारंवार प्रश्न काढले जातात.
आणि काही महत्वाच्या जागा असतात की जिथं प्रश्न फ्रेम होतोच किंवा तो परीक्षकाला, त्या पेपर सेटरला वाटतो की हे खूप महत्वाचं आहे आणि ते असतं. सो व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट जे काय असतं तिच्यातून प्रश्न परत परत येतात. म्हणून याच्याकरता प्रिव्हियस इयरचे पेपर्स फार महत्वाचे असतात. म्हणजे एमपीएससी मेन्सचं पण ANALYSIS, एमपीएससी मेन्सची स्ट्रॅटेजी सुद्धा आपण बघणार आहोत. तिच्यात सगळ्यात पहिली स्टेप हीच असेल की 2012 पासून त्याचे 2018 पर्यंतच्या पेपरचा प्रत्येक प्रश्नाचा ANALYSIS तुम्ही स्वतः केलं पाहिजे. सो तुम्हाला तिच्याहून आयडिया येईल. याच्यासाठी पण तुम्हाला काही रेफरन्स पाहिजे असला तर महाराष्ट्र टाइम्स मध्ये मी सध्या युपीएससी प्रिलिम्स 2018च्या पेपरच्या ANALYSIS बद्दल लिहितोय आणि दर पेपरमध्ये 3 ते 4 प्रश्न घेऊन ते कसे आलेत, कसे येऊ शकतात येत्या काळामध्ये, त्याचा संबंध काय होता याच्यावर पण भाष्य केलं जात आहे. सो तुम्ही ते महाराष्ट्र टाइम्सचे लेख सुद्धा बघू शकता, तुम्हाला अजून जास्त आयडिया येईल. चालू घडामोडींवर विचारलेले प्रश्न म्हणजे आता तुम्हाला एमपीएससी प्रिलिम्स मध्ये जेवढा करंटला स्कोप असतो तेवढा मेन्स मध्ये नसतो. मेन्सला करंट बेस बेसिक आहे किंवा बेसिक सिलेबसवरच फोकस आहे. जसं युपीएससीचा जर तुम्ही बघितलं तर युपीएससी प्रिलिम्स 2016 पासून तुम्हाला चालू घडामोडींवर खूप प्रश्न आढळतात. 2016, 17, 18 याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात करंटवर तो सगळा पेपर शिफ्ट झाला आणि युपीएससी मेन्स तर ऑलरेडी करंटवरच शिफ्ट झालेली आहे ना, करंटवरच प्रश्न विचारले जातात. म्हणून चालू घडामोडींवर विचारले जाणारे प्रश्न समजून घेणं आणि चालू घडामोडींवरून येणारे आगामी काळातले प्रश्न स्वतः तयार करणं हे इथं अपेक्षित असतं. दुसरी महत्वाची गोष्ट की हिच्याची तांत्रिक बाजू काय आहे ती आपण समजून घेऊ की टेक्निकल इश्यूज काय आहेत, एखादा प्रश्न कसा फ्रेम केला जातो, म्हणजे प्रश्न कसा बनवला जातो हे बघणं. म्हणजे फॉर एक्झाम्पल त्या त्या पर्टिक्युलर आता आपल्याला आपण क्लास लावतो तर क्लासमध्ये सांगितलं जातं की एमपीएससी आणि युपीएससी सिलेबस सेम, म्हणजे तुम्ही युपीएससीचा क्लास करा सगळं होऊन जातं, किंवा एमपीएससीचा केला तरी युपीएससी देऊ शकता. आपण सगळ्या परीक्षा देऊ शकतो, त्यात काय वादच नाहीये. पण प्रत्येक परीक्षेचं आपलं स्वतःचं एक फ्रेमवर्क असतं, ती जी फ्रेम असते ती आपल्याला समजून घेणं फार गरजेची असते. एमपीएससीच्या बाबतीत जर तुम्ही बघितलं तर एखादा रिपोर्ट किंवा अहवाल याच्यावर कसा प्रश्न विचारला जातो. एमपीएससी काय विचारतं, एखादा निर्देशांक इंडेक्स आहे तर एमपीएससी भारताचा क्रमांक विचारेल तुम्हाला, ह्युमन डेव्हलपमेंट इंडेक्स. तर एमपीएससी विचारते भारत कितव्या क्रमांकावर आहे. युपीएससी आपल्याला काय विचारतं की मग ह्युमन डेव्हलपमेंट इंडेक्स कुठली संस्था पब्लिश करतं, म्हणजे कुठला जो अहवाल आहे तो अहवाल कोण पब्लिश करतं, हिच्यामध्ये युपीएससी ला इंटरेस्ट आहे. युपीएससी तुम्हाला आजपर्यंत तुम्ही जर बघितलं तर युपीएससीच्या हिच्यामध्ये गेल्या 5 ते 8 वर्षामध्ये तथ्य विचारलेलं नाही, म्हणजे भारताचा क्रमांक विचारण्यात त्यांना इंटरेस्ट नाही आहे, तो रिपोर्ट जो आहे तो रिपोर्ट कुठून येतो हे विचारण्यात त्यांना इंटरेस्ट आहे. सो ती जी काही गोष्ट असते तर ते आपल्यासाठी मॅटर करतं इन केस ऑफ एमपीएससी आणि युपीएससी. म्हणजे फॉर एक्झाम्पल तुम्ही आजचा जर न्यूजपेपर वाचला असेल तर आजच्या न्यूजपेपरमध्ये इस्लामिक कोऑपरेशन ऑर्गनायझेशननी 50 वर्षानंतर आपल्याला परत इन्व्हिटेशन दिलं, 1969 नंतर आता आपण गेलोय. तर एमपीएससी आपल्याला त्याचं बेसिक विचारू शकते की इस्लामिक कोऑपरेशन ऑर्गनायझेशन जी आहे त्याचं मुख्यालय कुठे आहे, त्याची स्थापना कधी झाली, त्याचा उद्देश काय आहे. एमपीएससी मध्ये हे युपीएससी मध्ये येऊ शकतं, पण युपीएससी विचारताना विचारतं की खालीलपैकी कुठलं स्टेट त्याचा मेंबर आहे नाहीये, भारत त्याचा मेंबर आहे का. आंतरराष्ट्रीय संस्थांच्या बाबत युपीएससी विचारते की भारत त्याचा मेंबर आहे किंवा नाहीये. म्हणजे आपल्याला तो काय प्रश्न कसा फ्रेम होतो, म्हणजे कुठलीही परीक्षा घ्या तुम्ही, PSI घ्या, STI घ्या, AOSO घ्या, तुम्हाला बँकिंग कुठली परीक्षा द्या, त्या परीक्षेत प्रश्न एखाद्या घटकावर कसा विचारला जातो हे समजून घेणं जास्त गरजेचं आहे. म्हणजे फॉर एक्झाम्पल तुम्ही एमपीएससी प्रिलिमचा पेपर दिला होता, एमपीएससी प्रिलिमच्या पेपरमध्ये व्यक्तीवर प्रश्न विचारले गेले होते. मग आता तुम्ही जर बघितलं तर तुम्ही 17-18 तुम्हाला सगळ्यात व्यक्ती व्यक्ती दिसतं, 19 मध्ये पण व्यक्तीवर प्रश्न आहे. मग लास्ट आवरचं जे काही आपलं शेवटचं रिव्हिजन असतं तिच्यामध्ये व्यक्ती व्यक्ती स्कॅन करणं फार गरजेचं असतं, सो that ते तुम्हाला 2-3 मार्क देऊन जातं. प्रश्न कसे फ्रेम होतात हे फार गरजेचं आहे, हे फार महत्वाचं आहे, याच्यावर काम करणं फार झालं पाहिजे. दुसरी महत्वाची गोष्ट, प्रश्न फ्रेम करताना आपल्याला तिच्यामध्ये बहु विधानं दिलेली असतात, म्हणजे मल्टिपल स्टेटमेंट्स वाले प्रश्न असतात. आजकाल एमसीक्यू लेंथी असतात, एमपीएससी मेन्सचे पण तसेच असतात, तुम्हाला सिंगल लाईनर फार कमी सापडतील. मग आता एमपीएससी काय विचारते, योग्य आणि अयोग्य. तर एमपीएससीच्या पेपरमध्ये दोघी तुम्हाला फार प्रॉपरली मिळतील की खालीलपैकी कुठली विधानं योग्य आहेत, खालीलपैकी कुठली विधानं अयोग्य आहेत. युपीएससी मध्ये असं क्वचितच होतं की ते अयोग्य विचारतात, मोस्ट प्रॉब्ली युपीएससी मध्ये योग्य विचारलं जातं. सो ही एक गोष्ट लक्षात ठेवा. पण तरी सुद्धा प्रश्न नीट वाचणं हे गरजेचं असतं, म्हणजे कुठलीही परीक्षा देत असताना प्रश्नाचं रिडिंग नीट होणं हे फार फार गरजेचं आहे. बट स्टील ही एक महत्वाची बाब आहे की तरी हे काय केलं जातं, डार्क करून दिलेलं असतं आपल्याला, तर ते नीट बघायचं. म्हणजे घाई करण्यात काय होतं की आपण योग्य निवडून उत्तर चुकीचं देऊन टाकतो, पण हे बघणं गरजेचं आहे. तिच्यातही ती परीक्षा कसं कसं विचारते हे महत्वाचं आहे. दुसरं महत्वाची गोष्ट असतं की पर्याय कसे दिलेले आहेत, म्हणजे प्रश्न कसा फ्रेम आहे आणि पर्याय कसे दिले आहेत. बऱ्याचदा तुम्हाला एक गोष्ट दिसते, एमपीएससी मेन्स मध्ये अशी एक गोष्ट दिसून आली आहे की फार मिसलेनियस प्रश्न विचारला गेलेला आहे. मिसलेनियस प्रश्न कसा विचारला गेलेला आहे, म्हणजे फॉर एक्झाम्पल ज्या आपल्याला जे सायमन कमिशन होतं, सायमन आयोग जो स्थापन झाला होता, तर त्यांनी एक दिलं होतं की सायमन आयोगामधल्या व्यक्ती आणि सायमन आयोगामध्ये त्यांना का घेण्यात आलं त्याचं कारण. आता कुठलंही इतिहासाचं पुस्तक युपीएससी असू देत, एमपीएससी असू देत, जे जनरल बुक लिस्ट मधलं आपण वाचतो तिच्यामध्ये एवढंच दिलेलं आहे की त्याचा अध्यक्ष जॉन सायमन होते आणि सगळे तिच्यामध्ये काय होते, गोरे लोक होते, म्हणून आपण त्याचा निषेध केला. भारतीय लोकांना तिचं स्थान देण्यात आलं नव्हतं. सो बेसिकली तो प्रश्न जेव्हा विचारला गेला तर मेंबरची नावं आली, पण त्याचं जे उत्तर होतं ते 1 1 2 2 3 3 4 4 होतं. त्याच्यानंतर तुम्ही बघा की असे तुम्हाला प्रश्न नंतर परत मिसलेनियस प्रश्न सापडतात की जसं क्रांतिकारक आहे त्यांना कसं मारलंय, मग तिथं खाली असा ऑप्शन आहे का 1 1 2 2 3 3 मिसलेनियसच्या बाबतीत. किंवा एमपीएससी प्रिलिम्स मध्ये असे प्रश्न आलेले आहेत की खालीलपैकी डावखोरं कोण आहे, खालीलपैकी 10 नंबरचा जर्सी कोणाचा आहे. अशा वेळेस 4 नंबरचा ऑप्शन काय आहे, पर्याय जो दिलेला आहे 4 नंबरचा तो काय, यापैकी सर्व, यापैकी कुणी नाही, मग त्याचं उत्तर ते 4 आहे का बरं, एकदा तुम्ही बघा, म्हणजे तुम्हाला त्या गोष्टी क्लिअर होतील की पर्याय कसे दिलेले असतात. म्हणजे एखादा प्रश्न मिसलेनियस आहे तर त्याचा पर्याय कसे दिलेले आहे, त्याचं उत्तर आयोगाने काय दिलेलं आहे, सो that तुम्हाला ते खूप प्रॉपरली वर्कआउट होतं. प्रश्न फ्रेम करताना काही टिपिकल शब्द असतात, म्हणजे फॉर एक्झाम्पल असे शब्द असतात पहा, ऑनली, ऑल. मग आता याच्यामध्ये काय असतं, एनी, आणि इथं थोडी गडबड असण्याचे चान्सेस असतात. आपण ते पण बघूयात की सगळे शब्द आणि तो प्रश्नानुसार आपण बघूयात येत्या काळामध्ये की कुठं कुठं गडबड असते एमसीक्यू मध्ये आणि ते आपल्याला आयडेंटिफाय करणं गरजेचं असतं. सो पर्याय कसे दिलेत, उत्तर काय आयोगाने दिलेलं आहे, हे गतवर्षीच्या प्रश्नपत्रिकांमधून तुम्ही बघणं गरजेचं आहे.
रिपीट होणारे प्रश्न, आता बरेचसे प्रश्न रिपीट होतात. असं म्हटलं जातं की काही प्रश्न हे जसेच्या तसे आलेत. युपीएससी मध्ये जसेच्या तसे येण्याचे चान्सेस फार कमी, एमपीएससी तेही कमी असतात. तुम्हाला डायरेक्टली तसंच तसं कॉपी पेस्ट प्रश्न कमी सापडतो. बट एमपीएससी मेन्स मध्ये दिसून आलेलं आहे की जवळपास 70 ते 80 प्रश्न हे जसे तसे जुन्या ह्याच्यातून किंवा थोडाफार मॉडिफिकेशन करून विचारलेले आहे. सो रिपीट होणारे प्रश्न एमपीएससी मेन्स मध्ये त्याचं प्रमाण बऱ्यापैकी आहे. म्हणून प्रिव्हियस इयरचे पेपर करणं फार गरजेचं आहे, याचं रिव्हिजन फार परफेक्ट पाहिजे. आता युपीएससी प्रिलिम्स मध्ये पण काही प्रश्न रिपीट होतात, पण ते खूप जास्त होत नाही. म्हणजे दरवर्षी तुम्हाला एखादा प्रिलिम्स मध्ये रिपीट झालेला प्रश्न दिसतो. इकॉनॉमीचा 2017 मध्ये झालेला आहे, त्याच्या आधी 15-16 मध्ये तुम्हाला गौतम बुद्धा संबंधीचा प्रश्न आहे की गौतम बुद्ध आणि त्याच्याशी संबंधित स्थळ. आता हा प्रश्न एकदा विचारला. आता रिपीट होण्यामागचं कारण काय असतं? एक युपीएससीच्या बाबतीत हे दिसून आलंय की ज्या प्रश्नाचं उत्तर candidate, most of the candidate चुकतात, तो प्रश्न रिपीट केले जाण्याचे चान्सेस असतात. एमपीएससी मध्ये रिपीट होतात, म्हणून रिपीट होणारे प्रश्न आता तिच्यामध्ये पण काय आहे की जसे ज्या तसे आलेले आहेत की मॉडिफाय होऊन आलेले आहेत, म्हणजे प्रश्न तोच आहे पण थोडासा मॉडिफाय केलेला आहे त्याला, तर ते एक बघायचं. म्हणून दोन महत्वाच्या गोष्टी की एक जसेच्या तसे येऊ शकतात किंवा मॉडिफाय होऊन येऊ शकतात, म्हणजे संकल्पना तीच आहे, प्रश्न थोडासा बदललेला आहे. म्हणून जुने प्रश्न करणं फार फार गरजेचं असतं. सो that MPSC mains आणि प्रिलिम्स आणि युपीएससी मेन्स प्रिलिम्स मध्ये तुम्हाला ह्या गोष्टींचा सुद्धा फायदा होतो. विश्लेषण करत असताना काही गोष्टी तुम्ही फार प्रॉपरली केल्या पाहिजेत. स्वतःहून विश्लेषण करणं. पहा, याच्यामध्ये एक आपली सर्वात मोठी चूक काय होते, मार्केटमध्ये आज पुस्तकं आहेत, मार्केटमध्ये गतवर्षीच्या प्रश्नपत्रिकांची पुस्तकं आहेत, पण त्या गतवर्षीच्या प्रश्नपत्रिकेच्या पुस्तकात काय असतं, तो प्रश्न असतो आणि त्याच्या खाली एक्सप्लेनेशन उत्तर दिलेलं असतं. ते ANALYSIS नाही, ते त्या प्रश्नाचं उत्तर किंवा त्याचं एक्सप्लेनेशन आहे. ANALYSIS म्हणजे काय, तो प्रश्न कसा फ्रेम झाला आहे, तो प्रश्न कुठून उचलला आहे, त्याचा सोर्स काय आहे ते शोधणं. म्हणजे कुठलाही पेपर मधला प्रश्न आहे की जो आपल्याला रेग्युलर अभ्यासक्रमात आपण जी काही बुक लिस्ट वाचतो तिच्यात जर आपल्याला सापडत नाही तर मग नेमका तो कुठून विचारला गेलेला आहे. म्हणून ती बुकलिस्ट आणि त्याच्याशी रिलेटेड प्रश्न हे पण सुद्धा बघणं, त्याचा सोर्स शोधणं हे महत्वाचं असतं. म्हणजे फॉर एक्झाम्पल जसं एमपीएससीच्या बाबतीत झालं की एखादा सोर्स की एखादे पेपर आला, कुठून आला तर मग कळलं 11वीच्या इतिहासाच्या पुस्तकातून आलं, नंतर सगळे त्याच्या मागे धावायला लागले, परत सोर्स बदलला, सोर्स आयोग बदलत असतं, म्हणून त्या सोर्स पर्यंत जाणं हे फार महत्वाचं आहे. 2012 युपीएससी प्रिलिम्स मध्ये प्रश्न आहे भूमी स्पर्श मुद्रा बुद्धाची, त्याच्यावर प्रिलिम्सला प्रश्न होता. हा आर्ट अँड कल्चर एनसीईआरटी मधून विचारला गेला होता. पण नंतर काय आलं, मार्केटमधल्या पुस्तकांनी गौतम बुद्धाच्या सगळ्यात सगळ्या भूमिस्पर्श मुद्रा द्यायला लागले आणि विद्यार्थी मग ते पाठ करायला लागले सगळं सगळं, पण त्याचा सोर्स तेवढाच होता, ती एकच मुद्रा आणि त्याची स्टोरी तिथं आहे आर्ट अँड कल्चरच्या एनसीईआरटी मध्ये, तो तिथून उचलला गेला. म्हणून आपल्याला ते माहित पाहिजे. म्हणजे सोर्सेस टॅकल करणं हिच्यात एक महत्वाची गोष्ट असते की तिच्यातले जे काही स्रोत असतील ते तुम्ही बघणं गरजेचं असतं. सो एक गोष्ट लक्षात ठेवा की जर विश्लेषण तुम्ही स्वतः केलं तर ते जास्त तुम्हाला फ्रुटफुल आहे रॅदर दॅन एखाद्या व्यक्तीवर अवलंबून असणं. सुरुवातीच्या काळात त्रास होऊ शकतो, जेव्हा आपण खूप नव्याने अभ्यास करतो त्या गोष्टी पटापट क्लिक होत नाही, आपलं वाचन तेवढं नसतं. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, थोडा वेळ तुमचा जाऊ शकतो. म्हणजे राज्यसेवा मेन्ससाठी पण, युपीएससी प्रिलिमसाठी पण, PSI STI ला आता खूप कमी दिवस बाकी राहिले, सो आता नवीन प्रयोग नकोत. पण मेन्स आणि युपीएससी प्रिलिम्स याच्याकरता प्रिव्हियस इयर पेपरचे विश्लेषण तुम्ही स्वतः करा आणि त्या अनुभवावर तुम्हाला एक गोष्ट अनुभवायला मिळेल, ती म्हणजे काय की येत्या काळामध्ये नक्कीच तुमचा स्कोअर वाढलेला राहील आणि तुम्हाला याचे फ्रुटफुल रिझल्ट मिळतील. सो अशाच पद्धतीने आपण तुमच्या सजेशन्सनुसार हे आपण लेक्चर घेतलेलं आहे. सो येत्या काळामध्ये अशाच पद्धतीने स्पॉटलाइट तुमच्यासाठी वेगवेगळे उपक्रम राबवत राहील. स्पॉटलाइटला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जर तुमचे काही सजेशन असले तर नक्की कमेंट बॉक्स नोंदवा. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.